Hello guys, welcome to Payal the YouTube channel. कसे आहात सगळे?
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू नक्की बघा.
अगं पण काहीतरी सांग. असंच असते आमचं.
तू कुठल्या गममध्ये आहेस बहीण? कुठल्या गममध्ये आहेस अपर्णा?
माय.
तुझं टेन्शन आलंय तिला.
खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी असं तोंडाला बांधलं.
तुमचं काय चाललंय राखी मॅडम?
रील्स बघ ना.
अगं माझे रील्स बघ, लोकांचे बघून काय उपयोग आहे, हाय का नाही?
बालाजी दादाने माझा सत्कार करण्यासाठी गुच्छ घेतलेले आहात, तुम्ही बघू शकता. आता माझा सत्कार होणार आहे, कारण मी एवढे चांगले रील्स करते आणि एवढं मोठं साम्राज्य उभा केले मी, त्याच्यामुळं हे गाडी पण मी न्यू घेतलेली आहे. ह्या गाडीच्या पार्टीमध्ये दादा मला गुच्छ दिलेत. गाडी कुणाची आहे का खरं?
लावलेलंच नाहीये, बंद आहे.
Thank you.
कशाबद्दल?
ते मला माझा आता सत्कार करणार आहो ना तुम्ही गुच्छ देऊन.
हो, तुझे रात्रीच्या रात्री 4-5 फॉलोअर्स कमी झाले तरी.
<laughs> उदास झालेल्या जिंदगीचे बेनाम बादशाह हो.
येस.
तो माझं दुकान बबलू बिर्याणी.
बाई, चला बिर्याणी खायला. बघली का दुकान?
हॅलो, काय माहित आहे?
अगं अंकिता खरंच कर म्हणा झाले तू नाहीस तर. आम्ही तुझ्या नावाची एक सीट सुद्धा रिकामी ठेवली आहे माहिती का?
तिथं तुझा फोटो ठेवलाय.
बाई,
नाही नाही, हारक्याचा बुके ठेवलाय समोर.
व्हिडिओ कधीच आहे?
कधीच आहे लाईव्ह व्हिडिओ?
अहो निवांत करायला लागले
बापरे, हे लय बेकार होत तिथे.
मी एकटाच निघालतो.
बाई.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का आम्हाला घेऊन चूक केलो?
हा,
तुम्ही आला, मी घेतलो नाही.
माय दादा असं म्हणू का हो? तुम्ही विचारलं होतं कोण कोण येणार आहे म्हणून. मी तुमचं मन ठेवायसाठी मी म्हणले मी येते दादा. सगळ्यात आधी रिप्लाय माझा होता, दादा मी येते, आणि अशी इमोजी बी होते शांतवाले.
गप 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 गप.
अशी अशी अशी
सगळ्यांची नावं लिहिले गिन्यानात माती
थांब, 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 थांब. इमोजी कशी होती पायल तुझी? अशी होती.
ते नाही का डोळे बंद करून असते.
आणि सगळ्यांची नावं लिहिल्याच्या नंतर सगळ्यांची लिस्ट बनली. ही गिन्यानात माती सगळ्यात उशिरा आणि म्हणते माय मी येते, माझ्या नावापासून सुरू करा. 5 नाव आधी झाल्या, 6वं नाव तिचं आणि उलट करू का?
अहो मी वर बघितले.
खबर.
लय अडाणी लेकर बाबा.
का बरं लपून आहे, लपून आहे का? चोरी केले का?
जिल्हा परिषद शाळेची.
जिल्हा परिषद शाळा. श्रुती दीदीच्या लग्नामध्ये 5000चा घागरा घेणार आहे दीदी मला.
ये ही येईना काय की माझ्या लग्नाला.
माझं फिक्स आहे.
ती तिने जिंदगीला हारली आहे, आल्यापासून तशी बसली आहे का कोपऱ्यात.
आपल्या इथं अंकिता आदमानेची कमी आहे, तर मला अवघड वाटते तुम्हाला सांगायला की अंकिता आदमाने एवढ्या मोठ्या रील स्टार आहेत की त्यांना भेटायचं म्हणले तर आपल्याला अपॉइंटमेंट घ्यावी लागते. पण नाविला
इंडिया नगरला जावं लागेल भेटत
अवघड बसावं. नावीला जाणं मॅडमची आपल्याला अपॉइंटमेंट भेटलेली नाही, तर मॅडमने आपला फोन पण उचलला नाही, त्यामुळे आम्ही आलो. नेक्स्ट टाइम 4 दिवस आधी त्यांची अपॉइंटमेंट घेणार आहोत आम्ही.
आणि अंकितासाठी I love you बाबू.
बाबू जरा जास्तच खोटं झालं असं वाटत नाही का?
लय लय लय.
अंकिता खुश होते आता ब्लॉग बघून. प्रत्येक ब्लॉग मध्ये.
काय ग पायल, काय ग पायल बाई, काय
हा? लग्नातला महाप्रसाद, लग्नाचा महाप्रसाद बरोबर. अगं छान लागायला. आता श्रुती दिदी 3 महिन्याची उपाशी होती, ती कशी खायली, तिला पोट भरून जेवण भेटलं इथं, त्याच्यामुळं.
गप्पे डुचके,
काय म्हणलीस
गप्पे डुचके.
तू? किती फुटाची आहेस माय?
4 फूट 11 इंच.
आवाज नीचे.
मॅडम आता आता गम मधून बाहेर आल्या 2 घास खाऊन. आता आता कळालं ते गम बीम काय नव्हतं, तिला भूक लागली होती, ती खाल्ल्यावर बोलायला लागले. एक शायरी होऊन जाऊ द्या.
दिल टूटा तो आवाज आई, चीर के देखा तो कुछ चीज निकल आई.
हा.
सोचा क्या होगा इस खाली दिल में, जब लहू से धोकर देखा तो तेरी तस्वीर निकल आई.
आय हाय, बिनकामाचं रडवलो की.
टेन्शन कुणाचं आलं?
हो काही दोघी कसं जिंदगीला हारून झोपल्यात, जसं काय पार रानात काय खुरपायलाच गेल्या होत्या. अगं जिवंत आहेस का? बालाजी दादा, हा दोघीसाठी 2 शब्द.
ते सध्या अनंतात विलीन झालेले आहे.
आपला आनंद खलुली तिकडे गावाकडे आहे की.
खलुलीच्या गावी इकडे आलो.
खंडी.
गाईज तुम्ही बघू शकता इथे चिंचेचं झाड आहे. आम्ही आता चिंचा तोडायला उतरणार आहोत. राखी मॅडम तुम्ही उतरा, तुमच्या हे जास्त आहे
काय जास्त आहे?
हाईट. हाईट बोल दे ग. बोल चांगले बोल, आपल्याबद्दल बोल.
दोन शब्द चांगले आपल्याबद्दल,
अगं बघते रील स्टार बद्दल बोल ग.
रील स्टार बद्दल.
नाही लोकांना वाटते रील स्टार म्हणजे कसलं भारी कसलं राहत असतील, काय बी नाही का असं बस स्टँडच्या समोर येऊन जिंदगीला हारून असला अवतार घेऊन असं राहावं लागतंय.
हे बघा, आम्ही कसे राहतो बघा तसं.
नुसता स्ट्रगल आहे आयुष्यात, बाकी काही बी नाही. यश तर कुठंच नाही, कुठं कुठं कोणासोबत आहे ते बी माहिती नाही.
तू हिला बोलायला लावली होतीस. तुझा कुठे?
बाई.
<laughs>
काही लोक लय एवढं एवढं अति जातात बाबा.
आणि मला रील स्टार वाल्यांचे का नाही मुंडीवर पाय द्या वाटतं, मुंडीवर.
काय म्हणलं?
त्या रील स्टार वाल्यांचं कौतुक वाटतंय मला.
समोर बसून बेइज्जती करायला आलेत बाबा.
बिचारे काहीतरी करत असतात, लोकांचं एंटरटेन करतात, घरी बसून लोकांना आनंद देत असतात.
हा, बरं. हा.
आणि ते तुम्ही मानेला म्हणल्यामुळे ते मानेला त्रास होत आहे व्हिडिओ करून.
फक्त फक्त काय ना, प्रमोशनचे व्हिडिओ करून करून जे ऍडचे व्हिडिओ आलेले त्याची माती करायला, म्हणजे आनंद घेण्या गेलेत कुठल्या बी गोष्टीचा, सादरीकरणामध्ये जीव होत नाही गेलेत रील स्टार.
पार पण केलो का? आता आमचे तोंड बघत बसा. काही भिकारी लेकर लोकांच्या शेतातले शेंगा सोडणार नी.
गरिबी वाईट आहे, गरिबी वाईट आहे, गरिबी.
बापरे, अवघड आहे. जिंदगीला हारले हो काही नाही तर. उदास झालेला जिंदगीचा बेनाम बादशाह.
कळतंय ढेकळं जरा माय.
बरं खरं बोललीस.
तुला माहिती का, मला माझ्या बहिणीने डान्स कसा शिकवला?
अरे, ही काय तर म्हणाले.
कॅन्सल म्हणा की.
तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक
बघा ना, एकदा चेक करा.
सरांना दाखव.
करा, शेअर करा आणि व्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
थांब थांब एवढं.
लवकरच नेक्स्ट व्लॉग मध्ये भेटू. बाय.
सरप्राईज करा, बाय.
सरप्राईज नाही का, सबस्क्राईब.
सरप्राईज असतंय.